रामराम मंडळी, स्वागत आहे तुमचं नवीन व्हिडिओमध्ये. आणि मित्रांनो, आज मी आलोय महाराष्ट्रभर जी जोडी सध्या गाजत आहे आणि त्यांचे व्हिडिओ जे धुमाकूळ घालत आहे मित्रांनो, अशी जोडी म्हणजेच सोनूची पप्पा आणि मम्मी. तर ते आज आपल्या सोबत आहेत.
नमस्कार. नमस्कार सर.
नमस्कार, स्वागत आहे तुमचं आमच्या चॅनलमध्ये.
धन्यवाद.
अं, तर मला सुरुवातीला पहिलं तुमचं या ठिकाणी इंट्रोडक्शन करून द्या.
माझं नाव योगेश बाबूराव गोरे आणि ही माझी बायको अं, धर्मपत्नी शिवकन्या योगेश गोरे. आमचं गाव आहे विरेगाव, तालुका भोकरदन, जिल्हा जालना.
तर मला सांगा नेमकी तुम्ही सोशल मीडियावरती सुरुवात कधी केली?
मागच्या वर्षी
सव्वीस जानेवारी.
सव्वीस जानेवारीला पहिला व्हिडिओ आम्ही इन्स्टावर टाकला, पण त्याच्या अगोदर दोन तीन महिन्यापूर्वी म्हणजे सव्वीस जानेवारीच्या अगोदर आम्ही यूट्यूबला टाकत होतो. दोन तीन महिने व्हिडिओ टाकले तिथं, पण त्याला काही रिस्पॉन्स भेटला नाही. मग आपल्या मामाचे पोरच राहते आमच्या बाजूला, ते म्हणले दाजी इकडं यूट्यूबला कोणी काही पाहत नाही, तुम्ही काय करा इन्स्टाला टाका म्हणे, तुम्ही व्हायरल व्हासान. तर मग आम्ही त्याचं ऐकलं, तर आमचा दुसराच व्हिडिओ व्हायरल झाला. तर मग तेव्हापासून हा आपलं चालू आहे प्रवास आता सव्वीस जानेवारीपासून.
पण सुरुवातीला तुम्ही जे व्हिडिओ बनला ते नेमकं कोणत्या कंटेंट म्हणला होता, कॉमेडी का कसं?
हा, आमचं कंटेंट कॉमेडीच आहे.
कॉमेडीच होता.
कॉमेडी सोडून आम्ही काही बनवत नाही. आता फक्त जाहिराती वगैरे येत्या, तर कॉमेडी व्हिडिओ आणि जाहिराती एवढंच राहतं. बाकी गाण्यावर लिपसिंग, डान्स बिन्स ते काही आपल्याला जमत नाही. तर आमची नवरा बायकोची कॉमेडी राहती बस, तेवढं जमतं आम्हाला आणि ते लोकायला आवडू राहिलं, रिस्पॉन्स येऊ राहिला, तर मग थोडासा उत्साह आहे, तर चालू आहे आता चांगलं.
बरं, ज्यावेळेस तुम्ही सुरुवात केली होती त्यावेळेस तुम्हाला सुरुवातीला काही अडी अडचणी आल्या का व्हिडिओ बनवताना, किंवा लोकांचा काही रिस्पॉन्स होता सुरुवातीला कसं?
आपण काय केलं सुरुवातीला, आमच्याकडे फोनच नव्हता वर्षभर, बटनाचा बी नव्हता आहे ना. तर मग आम्ही एक बारा हजार रुपयाचा फोन घेतला, एक मिशोवरून डुप्लिकेट बोयाचा माईक चारशे रुपयाचा घेतला आणि चालू केले व्हिडिओ बनवायला. तर मग लोकांचा थोडासा त्रास होणारच आहे, कारण आपण खेड्यात राहतो, खेड्यातल्या लोकांना काही काही गोष्टी पटत नाही की एखाद्या बाईचं सोशल मीडियावर येणं किंवा माणूस बी आला तरी त्याला नावच ठेवते. मग तुम्ही चांगलं कंटेंट बनवा, वाईट बनवा, आम्ही लोकांना इग्नोर केलं. इग्नोर केलं तर मग आमचा प्रवास चालू राहिला. हिला काही कोणाच्या संपर्कात येऊच नाही दिलं मी. नवीन नवीन मला माहित होतं की कोणी हिच्या डोक्यात भूत घालून देईन, बाई कशाला करू राहिली, कशाला करू राहिली. मग पण आमचा योगायोग की आम्ही लवकर व्हायरल झालो. तर व्हायरल झाल्यामुळे एकदा काय झालं, फेमस झाल्यानंतर मग कोणी नाव नाही ठेवत. आता काही कोणी आम्हाला नाव ठेवत नाही, सुरुवातीला ठेवत होते. आता तर सगळं चांगलंच म्हणते, अभिमानानं सांगते की हा आमचा पाहुणा आहे, आमचा भाऊ आहे, आमचा शेजारी आहे, आमच्या गावातला आहे.
आमचा पाहुणा आहे, आमचा पुतण्या आहे.
बरोबर आहे. काय राहतं, एकदा तुम्ही सक्सेस झाली एखाद्या गोष्टीत तर मग काही तुम्हाला कोणी काही नाव ठेवत नाही. पण तुमच्या स्ट्रगल पिरियडमध्ये तुम्हाला स्ट्रॉंग राहावं लागतं. हा, तुम्ही जर हारले लोकांपुढं तर मग तुम्ही काही करू शकत नाही जीवनात, असं आहे.
की आता पुढची फ्युचरची प्लॅनिंग काय आहेत नेमके? तुम्ही आता एवढे फेमस झालेले आहेत.
हा, बस आपल्याला जे आता जेवढी आपल्याला परिस्थिती मिळेल त्याच्यात आपण खुश आहे, कारण याच्यातून दोन पैसे बी येत आहेत आम्हाला, परत प्रसिद्धी मिळते, जिथं जाईन तिथं इज्जत मिळते. तर मग पिक्चर गिक्चर मध्ये काम करणं एक तुला?
मला की पिक्चर मध्ये नाही काम करायचं, कारण की माझ्या व्हिडिओ मध्ये मीच हिरोईन राहते. मला कोण हिरोईनचा रोल देणार आहे?
हा, इथं कसं आहे, आम आम्हाला कोणी बॉस नाही. कंटेंट काय कंटेंट बनवायचा आज ते आम्ही ठरवणार आहे, बरोबर आहे. त्याच्यानंतर आता आमच्या कंटेंटला तेवढा रिस्पॉन्स येतोय समोर. आता समजा उद्या आम्हाला येत आहेत वेब सिरीजच्या वगैरे ऑफर, पिक्चर गिक्चर मालिकाचे काही आल्या नाही, पण आम्ही साफ नकार देतो त्यांना. काय होतं, तिथं ते बॉस राहणार, बरोबर आहे, ते आपल्याकडून काम करून घेणार. मला काय होय, मला बॉस आवडत नाही, माझ्या मनचं मालक आवडतं मला. त्याच्यामुळे इथं कसं आहे, आम्ही आमच्या मनचे मालक आहे, बरोबर आहे. काय कंटेंट ठेवायचं काय नाही, तर मग आणि आमचं कंटेंट आवडतंय लोकांना, रिस्पॉन्स चांगला येतोय, तर आम्ही हेच चालू ठेवणार आहे, आम्ही काही कुठं जाणार नाही.
बरं, आता जी स्क्रिप्ट रायटिंग जी आहेत या वहिनी करतात का तुम्ही, कसं असतं तुमचं नियोजन?
आता काय स्क्रिप्ट वगैरे काही नसते आमची, असायला पाहिजे ती, त्यांना आणखीन थोडा जास्त फायदा झाला असता. पण आम्ही काय करतो, आयडिया माझी असते ती, ठीक आहे, मी तिला सांगतो आणि मग दोघांच्या विचारांना एक याला आणखी कसं इंटरेस्टिंग बनवता येईल असं थोडं डिस्कस करतो आणि शूट करून घेतो. वन टेक व्हिडिओ राहते आपली, एकच अँगल कॅमेऱ्याचा, त्याच्यानंतर एडिटिंग काही जास्त नाही राहत, फक्त थोडं म्युझिक टाकतो, काही हसायचे आवाज वगैरे, आणि एकदम साधं सिम्पल राहतं. जास्त आपण एडिटिंग करून त्याला आणखीन पचका करत नाही कंटेंटचा. आम्ही जे बरेच कॉमेडी व्हिडिओ तुम्ही पाहिले असेल, त्यात हसायचा आवाज बी नाही राहत, पण ते मिलियन, चार चार मिलियन, पाच पाच मिलियन गेलेले, कारण कंटेंटमध्ये दम असला पाहिजे. आता ऍक्टिंग काही आम्हाला एवढी जमत नाही दोघायला बी, पण आम्ही काय करतो, मध्ये मध्ये चांगलं कंटेंट वापरतो. थोडासा रिस्पॉन्स कमी झाला लोकांचा की मग थोडं कंटेंटवर फोकस केला की रीच जास्त मिळते आणि व्हिडिओ व्हायरल होतात.
अं, तर मला सांगा नेमकं तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून किंवा सोशल सोशल मीडियाच्या माध्यमातून तुम्हाला सध्या आता आजची किती अर्निंग होते?
आम्ही तीन प्लॅटफॉर्मवर काम करतो, यूट्यूब, फेसबुक आणि इंस्टाग्राम. आम्हाला तिन्ही प्लॅटफॉर्मवरून थोडी थोडी अर्निंग होते. इंस्टाग्रामवरून पण आम्ही तुम्ही पाहत असाल जाहिराती वगैरे करतो, फेसबुक पण व्ह्यूजवर पेमेंट करतं आपल्याला, आणि यूट्यूबचा पण आता आम्हाला पहिलं दुसरं पगार जे आहे ते येईन आता आठ पंधरा दिवसांना.
बरं, तर तुम्हाला सध्या सोशल मीडियावर नेमकी सध्या किती अर्निंग होते आज रोजी तरी महिन्याला?
अर्निंग तरी एक वीस तीस हजार रुपये होते आपल्याला, आणि त्याच्यात खुश आहे आम्ही, कारण आम्ही आठ दहा हजारावर काम करणारा माणूस आहे मी. मला जर माझ्या घरात वीस तीस हजार रुपये महिन्याकाठी येत असेल तर ही खूप आनंदाची गोष्ट आहे. आणि स्वतःच्या मनाचा मालक आहे, तर मला बॉस नाही, कोणी काही नाही, तर मी खुश आहे अर्निंगमध्ये.
बरं, मी आम्ही बघतो की तुम्ही सध्या काय करताय, अं, बाकीचे जे दुकान असेल बिझनेसचे तुम्ही या ठिकाणी ॲड जाहिराती करता प्रायव्हेट, तर नेमकं तुम्ही त्याच्यातून किती इन्कम करून सध्या आज रोजी महिन्याला काय?
हा.
अं, मी फक्त जाहिराती इंस्टाग्रामला करतो, अं, कारण फेसबुक आणि युट्यूब मला पगार देतो वरून, बरोबर आहे. तर तिथे काही मी ऍड करत नाही, तर मग इंस्टाग्राम पैसे नसतं देत कोणाला, तर मग तिथं मी ऍड करून पैसे कमवतो. आता ऍड मी कुठं करतो, लोकलच्या करतो, भोकरदन, जाफराबाद हे सगळे ओळखी पाळखीचे लोक राहते, अं, मित्र परिवार पाहुणे रावळे. तर मग आपण त्यांना जास्त पैसे नाही मागू शकत. तर त्यांनी जे दिले आपल्याला दोन तीन चार हजार रुपये काय सो खुशीनं देते एक दोन व्हिडिओचे, तर ते घेतो आपण. आणि माझा उद्देश हा असतो त्यांची ऍड करण्याचा की त्यांना फायदा झाला पाहिजे त्याचा. तर त्याच्यात मी खूप मे-, माझ्या कॉमेडी कंटेंटपेक्षा जाहिरातीवर जास्त मेहनत घेतो आणि माझी काही काही जाहिराती चार चार मिलियन चाळीस लाख पर्यंत गेलेले आहे. आणि त्यांनी मला पुढं होऊन जे आहे, आता वर्गणी कलेक्शन आहे जाफराबादला, तर, अं, त्यांनी सांगितलं की आम्ही भोंगे लावून जाहिरात केली होती पूर्ण, हा गाडी, तर त्या जाहिरातीपेक्षा मला तुमच्या जाहिरातीचा, अं, जास्त फायदा झाला.
गाडी
जे पण, अं, ग्राहक आलं दुकानामध्ये ते हसतच आलं, तुमची कॉमेडी जाहिरात बघून जे हसतच आलं. आणि तर त्यावेळेस मला खूप छान वाटलं की बाबा मी कोणाकडून दोन पैसे घेतोय तर बदल्यात मा-, हा त्याचा बी काहीतरी फायदा झाला पाहिजे.
त्याचा बी काही फायदा झाला पाहिजे ना.
तर असं आहे. तर मी आतापर्यंत ज्या बिन जाहिराती केलेल्या आहेत त्या सगळ्या लाखाच्या वर व्ह्यूज आल्या त्यांना आणि रिस्पॉन्स पण आलेला आहे.
बरं, साधारण जर तुम्हाला समजा बाहेरच्या जिल्ह्यामध्ये तुम्हाला ऍड करायची प्रायव्हेट, तुम्ही काय चार्ज कराल बरं?
हा, आता बाहेरच्या जिल्ह्यात जाण्या येण्याचा खर्च राहतो तर एक दोन तीन हजार रुपये पहिले तर ते वेगळे घ्यावं लागते, बरोबर आहे. आणि त्यांना एक दोन तीन हजार रुपये जरी दिले आपल्याला तरी आपण जातो तिथं, तसं काही नाही. आपण रोजामजुरी करा करणारे लोक आहे, तर आपली रोजमजुरी निघली, हा ती झाली.
भरपूर
अं, आपल्याला जास्त असा काय म्हणते दहा आणि वीस आणि पाच आणि पन्नास हजार रुपये मागत नाही आपण कोणाला जाहिरातीचे. हा, जे देते त्याच्यात खुश आहे, फक्त फुकट नाही करत, बरोबर आहे. कारण फुकट यासाठी नाही करत, त्याला बी आपली किंमत नाही राहत आणि आपल्याला बी पोट पाणी. आता मी कुठे बी जातो दुकानावर वगैरे तर आमचा बी एक व्हिडिओ काढा ना, तर मला त्याला नाही म्हणता येत नाही, बरोबर आहे. पण मी मग असं म्हणतो ना की बाबा काढू नंतर, बरोबर आहे की नाही. कारण अ, मला असं म-, हे म्हणणं आहे माझं की फुकट कोणाला कधी काही मागू नये, बरोबर आहे की नाही. त्याची प्रत्येकाच्या त्याला त्याचा काहीतरी मोबदला मिळाला पाहिजे. तर जे पण थोडेफार का होईना मला पैसे देतं त्याची ऍड करतो आणि जर कधी, अ, त्याचे व्हिडिओ व्हायरल नाही झाला, काही नाही झाला, परत त्याची ऍड करून देतो मी, जर त्याला रिस्पॉन्स नाही आला तर ती मग फ्रीमध्ये करून देतो, असं आहे. पण प-, असं आहे. चालेल.
बरं, आज तुम्ही आता एवढे फेमस झाले आहेत, बरोबर आहे, तुम्हाला लोक दूर दूरून भेटायला येतात, नेमकं त्यावेळेस तुम्हाला कसं वाटतं नेमकं?
हा. हा. आता रोजचे दोन चार पाच दहा लोक येत राहते आमच्याकडं. तर याच्यातले काही जेन्युइन आपले फॉलोअर पण राहते, ज्यांना खरंच व्हिडिओ आवडते अं, म्हणून ते भेटायला आलेले राहते, बरोबर आहे.
ते फक्त तुमच्या हा भेटायला.
तर नुसते फॉलोअर्स येत नाही, हौशे गौशे नऊशे म-, येत राहते आमच्याकडं. हा बरोबर आहे. काही, अं, चाललो यांच्या रस्त्यानं म्हणून चला भेटायला म्हणून येते. अं, काहीच कोणाला इंस्टाग्रामला यूज येत नाही, मग यांना कसं काय यूज येतं, चला याचं मार्गदर्शन घेऊ. कोणाचं काही टेक्निकल प्रॉब्लेम राहतो युट्यूब इंस्टा फेसबुकचा, तर असे, अं, हौशे गौशे नऊशे लोक येत राहते. पण ज्यावेळेस ते येते, आपण काहीतरी करतो म्हणून ते येते आपल्यापर्यंत, तर मग आम्ही आम्हाला आनंद होतो, आम्ही अं, त्याचं स्वागत करतो, बरोबर आहे. आणि चहा पाणी वगैरे करून, गप्पा गोष्टी करून त्यांना वेळ देतो, ते एवढ्या लांबून आलेलं राहते. तर असं आहे. <laughs>
तर आता जे नवीन अं, या ठिकाणी सोशल मीडिया येऊ इच्छितात, पैसे कमवू इच्छितात, त्यांना तुम्ही काय संदेश द्याल नेमका?
काय आहे, अं, सुरुवातीला जे आहे ना, तर काही गोष्टी आपण आपल्या स्वतःच्या मनाशी ठरवून घेतल्या पाहिजे की आपल्याला काय करायचं. एक निश जो राहतो ना, एक विषय समजा, बरोबर आहे. अं, कोणा कॉमेडी निवडला तर बस त्यांना कॉमेडीच आवडणारेच लोक जोडले पाहिजे. एक निश ठेवला पाहिजे, मिक्स कंटेंट नाही केलं पाहिजे. दुसरी गोष्ट, अं, मेहनत घेतली पाहिजे, कारण मेहनत घेतल्याशिवाय तर तुम्हाला त्याचं फळ मिळणार नाही. तुम्ही कंटेंट कोणाचं कॉपी करू नका, ठीक आहे. आणि ते उत्कृष्ट कसं बनवता येईल, अं, एक दीड मिनिटाची रील आहे समजा तुमची, एक दीड मिनिटाची, तर ऑडियन्स सुरुवातीला त्या अं, पासून शेवटपर्यंत टिकेल कसा व्हिडिओ, हा व्हिडिओ मधून सोडून नाही गेला पाहिजे. कंटेंटवर ध्यान दिलं पाहिजे, निश एक निवडला पाहिजे आणि कंटिन्युटी ठेवली पाहिजे. रोज कंटेंट तुमचं काही ना काही अं, तुम्ही लोकांपर्यंत वारंवार पोहोचत राहिले पाहिजे. नाही तर चार दिवस व्हिडिओ टाकले, मध्ये सोडून दिलं असं नाही. आणि व्हिडिओ आता ग्रामीण भागातले जे मुलं असतात किंवा कोणी पण असतं, मग त्यांना नवीन नवीन त्रास होतो. फेमस व्हायच्या अगोदर लोक थोडं नावं ठेवते, तर ही गोष्ट डोक्यात पाहिजे की मला लोक नावं ठेवणार आहे, पण माझं काहीतरी गोल आहे, अं, त्याच्यापर्यंत मला पोहोचायचं आहे, तर त्याला इग्नोर करता आलं पाहिजे, असं आहे.
तर मला सांगा, तुम्ही सोशल मीडिया व्यतिरिक्त आणखीन काय काय काम करताय?
अगोदर जे आहे तर ही बी पार्ट टाइम काम करायची, हिला एक चार हजार रुपये महिना यायचा, मला एक आठ दहा हजार रुपये महिना यायचा. मी वाचपन होतो शाळेवर, पण आम्हाला इकडून अं, दोन पैसे मिळायला लागल्याच नंतर आम्ही ते सोडून दिलं काम. आणि अं, आता समजा बाहेर काही आम्ही लोकांचे काम करत नाही, अं, शेती आहे आपल्याला, तर मग शेतीत क- काम करतो आणि बस सोशल मीडिया. तर सगळ्यात आता पहिलं प्राधान्य जे आहे तर माझं हे जे सोशल मीडिया आहे ना त्याला देतो, कारण त्याच्यातून मला जास्त अर्निंग होते. तर माणसानं जिकडं नरम लागलं तिकडं खांदायला पाहिजे, तर त्याच्यावर जास्त आपलं लक्ष आहे सध्या. आता शेतीचं कसं आहे, नुसतं शेतीवर पोट भरत नाही, कारण तुम्ही मागच्या वर्षी पाहिलं असेल, मागून पाऊसच नाही पडला, अं, माल झाला नाही, शेतीला जो खर्च लावला तो बी निघाला नाही. तर मग नुसतं शेतीवर डिपेंड करून अं, चालत नाही. त्याच्यामुळं शेतीसोबत हा एक जोड व्यवसाय म्हणून मी करतोय, बरोबर आहे. सोशल मीडिया एक जोड व्यवसाय म्हणून करतोय, तर अं, हे दोन कामं करतोय मी सध्या आता. हम्म.